आपण जे काही खातो ती गोष्ट आपल्या विचारांना आणि हालचालींना ऊर्जा कशी देते? हा प्रश्न खरंच खूप मूलभूत आहे, नाही का? चला तर मग आजच्या या भागात आपण बरोबर जाऊया अन्नाच्या एका छोट्या रेणूपासून ते आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीला ताकद देणाऱ्या इंधनापर्यंतच्या एका अविश्वसनीय प्रवासावर.
म्हणजे विचार करा, एका साध्या जेवणामुळे आपल्या शरीरातल्या करोडो अब्जावधी पेशींना काम करायला ताकद मिळते. हे नक्की कसं घडतं? चला, या ऊर्जेचा मूळ स्रोत शोधूया आणि ती प्रक्रिया समजून घेऊया जिच्यामुळे आपलं जीवन शक्य होतं.
बरं, तर हा संपूर्ण प्रवास आपण सहा टप्प्यांमध्ये बघणार आहोत. यात आपण पाहू की ग्लुकोजचा एक साधा रेणू कसा ऊर्जेचा एक मोठा खजिना बनतो.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. विचार करण्यापासून ते अगदी धावण्यापर्यंत प्रत्येक सजीवाला सतत ऊर्जेची गरज असते. आणि ही ऊर्जा कुठून येते? अर्थातच आपण जे अन्न खातो त्यातून.
आपल्या शरीरासाठी खरं तर अनेक प्रकारचे इंधन स्रोत आहेत, पण आज आपण मुख्यत्वे कर्बोदकांबद्दल बोलणार आहोत. का? कारण शरीराला ऊर्जा मिळवण्यासाठी हा सगळ्यात सोपा आणि सगळ्यात जलद मार्ग आहे.
आणि आता सुरू होतो आपल्या कथेचा पहिला आणि खूप महत्त्वाचा टप्पा. इथे आपला हिरो म्हणजेच ग्लुकोजचा एक रेणू ऊर्जेमध्ये बदलण्याच्या प्रवासाला सुरुवात करतो. या पहिल्या प्रक्रियेचं नाव आहे ग्लायकोलायसिस.
आता ही प्रक्रिया कुठे घडते? तर ही कुठल्याही खास रूममध्ये किंवा विभागात होत नाही. ती थेट पेशीच्या मुख्य भागात म्हणजे पेशीद्रव्यातच घडते. अगदी मेन हॉलमध्येच समजा.
तर ग्लायकोलायसिस म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर एका मोठ्या रेणूचे दोन तुकडे करणे. म्हणजे बघा, एक सहा कार्बन असलेला ग्लुकोजचा रेणू घेतला जातो आणि त्याला बरोबर मधून तोडून त्याचे तीन तीन कार्बनचे दोन छोटे रेणू तयार केले जातात आणि या नव्या रेणूंना म्हणतात पायरुविक ॲसिड.
ठीक आहे, मग या पहिल्या टप्प्याच्या शेवटी आपल्या हातात काय लागला? तर पेशीला दोन एटीपी रेणूंचा लगेचच फायदा झाला. ही झाली थेट वापरात येणारी ऊर्जा. पण यापेक्षाही एक महत्त्वाची गोष्ट घडलीय. N A D H two नावाच्या काही एनर्जी टॅक्सीमध्ये भरपूर उच्च ऊर्जा इलेक्ट्रॉन जमा झाले आहेत आणि हेच इलेक्ट्रॉन पुढच्या टप्प्यात खरा खेळ करणार आहेत.
बरं, ग्लायकोलायसिसमध्ये जे दोन पायरुविक ॲसिडचे रेणू तयार झाले होते ते आता पुढच्या प्रवासासाठी तयार आहेत. त्यांना आता पेशीच्या खास पॉवर स्टेशनमध्ये नेलं जातं, ज्याला आपण तंतुकणिका किंवा मायटोकॉन्ड्रिया म्हणतो. या पॉवर हाऊसच्या आतच ऊर्जा बनवण्याचा खरा आणि मोठा टप्पा सुरू होतो. इथे क्रेब्स सायकल नावाची एक प्रक्रिया घडते, जी त्या पायरुविक ॲसिडच्या रेणूंमधून उरलेली सगळी ऊर्जा अक्षरशः पिळून काढते.
आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. या क्रेब्स सायकलचं मुख्य काम थेट खूप सारे एटीपी बनवणं नाहीये. उलट त्याचं लक्ष असतं जास्तीत जास्त एनर्जी टॅक्सी लोड करण्यावर, म्हणजे N A D H two आणि F A D H two. ही तयारी आहे शेवटच्या आणि सगळ्यात मोठ्या फायद्यासाठी.
चला, आता आपण आलो आहोत अगदी शेवटच्या टप्प्यावर. याला म्हणता येईल the final pay off. इथे पहिल्या दोन टप्प्यामधून आलेल्या सगळ्या एनर्जी टॅक्सी आपला मौल्यवान माल म्हणजे ते उच्च ऊर्जा इलेक्ट्रॉन जमा करतात आणि त्या बदल्यात मोठ्या ऊर्जेची मागणी करतात.
ही प्रक्रिया कशी चालते याची कल्पना एका धबधब्यासारखी करता येईल. जसं पाणी वरून खाली पडतं, तसेच इलेक्ट्रॉन एका प्रोटीनवरून दुसऱ्या प्रोटीनवर उडी मारतात आणि प्रत्येक उडीत ते ऊर्जा सोडतात जी पकडली जाते. ह्या साखळीच्या अगदी शेवटी कोण उभा असतं माहितीये? ऑक्सिजन. तो या इलेक्ट्रॉन्सना पकडतो. म्हणूनच ऑक्सिजन इतका महत्त्वाचा आहे, त्याच्याशिवाय ही साखळीच थांबून जाईल. आणि ह्याच पकडलेल्या ऊर्जेतून प्रचंड प्रमाणात एटीपी तयार होतात.
आणि हा आहे तो ग्रँड टोटल. ग्लुकोजच्या फक्त एका रेणूपासून आपलं शरीर, आपल्या पेशी तब्बल अडोतीस एटीपी रेणू बनवू शकतात. विचार करा, किती प्रभावी यंत्रणा आहे ही. निसर्गाच्या इंजिनिअरिंगचं हे एक अप्रतिम उदाहरण आहे.
पण थांबा, एक प्रश्न आहे. समजा ऑक्सिजन उपलब्ध नसेल तर, किंवा शरीरातलं कर्बोदकांचं इंधनच संपलं तर मग काय होतं? शरीराकडे यासाठी काही प्लॅन बी आहे का?
तर उत्तर आहे हो, पण त्यात एक मोठा फरक आहे. ऑक्सिजन नसताना ऊर्जा तर बनते, पण खूपच कमी. अडोतीस एटीपीच्या तुलनेत फक्त दोन एटीपी. आणि या प्रक्रियेत लॅक्टिक ॲसिडसारखे पदार्थ तयार होतात. जास्त व्यायाम केल्यावर स्नायूंमध्ये जे दुखतं किंवा थकवा येतो तो याचमुळे.
आणि जर ग्लुकोजच नसेल तर? आपलं शरीर अविश्वसनीयपणे स्मार्ट आहे. जर कर्बोदके नसतील तर ते ऊर्जा मिळवण्यासाठी थेट चरबी आणि प्रथिनांकडे वळतं. या रेणूंना बदलून ते थेट ऊर्जा बनवण्याच्या प्रक्रियेत सामील करतं. म्हणजे पॉवर सप्लाय बंद होत नाही.
बरं, आपण या सगळ्या प्रवासात एटीपी एटीपी असं सारखा ऐकतोय, पण हा एटीपी नक्की आहे तरी काय? या सगळ्या प्रक्रियेचं अंतिम ध्येय हा एकच रेणुका आहे.
तर एटीपी म्हणजे ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. सोप्या भाषेत सांगायचं तर हे पेशीचं एनर्जी चलन आहे किंवा रिचार्जेबल बॅटरी आहे. पृथ्वीवरचा प्रत्येक सजीव, अगदी लहान जीवाणूपासून ते आपल्यापर्यंत सर्वजण याच बॅटरीचा वापर करून आपापली कामं करतात.
याला पेशीचे ऊर्जा चलन का म्हणतात? कारण जसे आपण पैसे देऊन कोणतीही वस्तू किंवा सेवा विकत घेऊ शकतो, तसेच पेशी हे एटीपी खर्च करून कोणतेही काम करू शकते. मग ते स्नायूंना हालचाल करायला लावणं असो किंवा नवीन प्रोटीन बनवणं असो.
ही ऊर्जा नक्की कुठे साठवलेली असते? तर त्याच्या फॉस्फेटच्या बंधांमध्ये. कल्पना करा की एक स्प्रिंग दाबून ठेवली आहे आणि जेव्हा पेशीला ऊर्जेची गरज असते तेव्हा ती फक्त हा एक बंध तोडते आणि त्या स्प्रिंगसारखी साठवलेली ऊर्जा एकदम बाहेर पडते. एटीपीचं रूपांतर एडीपीमध्ये होतं, म्हणजे बॅटरी वापरली गेली.
प्रत्येक सेकंदाला आपल्या शरीरात अशा अब्जावधी क्रिया प्रतिक्रिया घडत असतात आणि आपल्या अस्तित्वाला ऊर्जा देत असतात. ही एक सूक्ष्म पण न थांबणारी प्रक्रिया, जी आपल्या जीवनाचं मूळ इंजिन आहे. हीच प्रक्रिया ताटातल्या अन्नाला आपल्या विचारांमध्ये आणि अस्तित्वामध्ये बदलते. आता प्रश्न हा आहे की या ऊर्जेचा वापर करून काय काय साध्य करता येईल?